बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये गणरायाला अगदी भावपूर्ण निरोप देण्यात आलेला आहे. सात दिवसांच्या गणरायाची मनोभावे पूजा करत सातव्या दिवशी गणरायाला मेहरून येथील गणेश घाट येथे निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत सर्व भाविकांनी, गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिलाय.
आज वाईट वाटतंय, आम्ही खूप एन्जॉय करत होतो. एन्जॉय म्हणजे अगदी गणरायाला प्रार्थना करून रोज आरती आणि खूप उत्साहाचं वातावरण होतं आणि आम्ही सगळे एकत्र येत होतो. तर आज खरोखर दुःख वाटतंय आणि पुढच्या वर्षी गणपतीने लवकर यावं याचीच आम्ही आतुरतेने वाट बघू.
पहिल्या दिवशी इतकी आतुरतेने वाट बघत होतो, गणपती बाप्पा येणार येणार, आलेही, सात दिवस निघाले. सकाळ संध्याकाळ पूजेची घाई गडबड सगळ्या गोष्टी होत्या. खूप सारा आनंद, खूप सारा उत्साह घेऊन आलेले होते. सात दिवस सकाळी केव्हा झाली, संध्याकाळ केव्हा झाली, सकाळची आरती, संध्याकाळची आरती, सगळ्या गोष्टी पटापट पटापट उरकल्या आणि आज शेवटचा दिवस आला आणि आता असं वाटतंय की बाप्पा तुम्ही लवकर जा आणि पुढच्या वर्षी लवकर या, आणि हीच प्रभूचरणी आम्ही प्रार्थना करतो.